बैला शिंग विशेष नाही. आपण आलेलो आहे आता मावशीच तिथं साळेगावच्या इथं शेतातच घर आहे. इकडं गहू बघा, आपले गहू आता हिरवे, तर हे गहू लगे काडावर आलेले, वाळलेले.
ऐसे भटकता हूँ दिन रात, दिखता हूँ मैं तेरी राहों में.
आता आलेलो आहे आपण मावशीच्या शेतामध्ये. हे बघू शकतात, आपल्याकडं आत्ताशी टोंगळे लावलेले आहे, म्हणजे 1-1.5 महिने झालेले आहे, पण याला डायरेक्ट टोंगळे आलेले आहे आता.
मेरे गुनाहों में, मेरे सवाबों में
आपल्या मागं बघू शकत असाल, टोंगळे कांदे लावलेले आहे व तसंच याच्यामध्ये बाजरी पण लावलेली आहे, हाताने लावलेली आहे. बघू शकतात बारीक बारीक, म्हणजे कोणतीच जागा उरली नाही पाहिजे. प्लॅनिंग सहित काम चालू आहे. टोंगळे इकडं बाजरी लावलेली आहे. टोंगळे आता भारी फुललेले आहे. डोंगराच्या कडेनं असल्यामुळे इकडं मधमाशांची पण काही कमतरता राहत नाही, कारण आपल्या जे खेडेपाडे आहे का तिकडं आपल्या घराकडं डोंगर नाही, काही नाही, मधमाशा नाही, तर इकडं भरपूर मधमाशांचं प्रमाण असू शकतं.
शामिल तू.
आपल्या मावशी शेतात आलेलो मित्रांनो. आता तिघी बहिणी, एक बहीण कमी त्याच्यात आलेली नाही. तर हे आपल्या मावशीचं शेत आहे पूर्ण, टोंगळे आलेले आहे. तुमचे फक्त आता लागवड चालू आहे, पण इकडं तोडावर येईल आता.
मला ते
पोटाला नको मारू, खाय.
गेली तर कसं झालं त्यांना? आपण साळ्या बहिणी.
हे डोंगर आहे, हे आपल्या मावशीचं घर आहे. जामाचे झाडं, फळांची काही कमतरताच नाही. मधी वगर पण आहे. जुनं घर असं वाटतंय, जुनं घर वाटतंय. इथं म्हैस आहे, वगैरे मध्ये. हे बा, ते बा, इकडं बैल आहे, बैला शिंग विशेष नाही. रामफळात झाडं, रामफळात झाडाची कमतरता नाही. इकडं पण रामफळाचं आहे, इकडं पण आहे, लिंबुनीचं पण आहे. या मग जांभ खायला. निब्बर जाम आहे तरी आपल्याला आवडतो म्हणून आपण खातो, विषय नाही, घाबरायचं नसतं.
दरवर्षी घेतो आम्ही, यंदा जादा घेतली दोन.